नमस्कार, माझे नाव शर्वरी गजनाथ खरात. मी इयत्ता चौथी शिकते. माझ्या शाळेचे नाव भारतीय जैन संघटना संचलित प्राथमिक विद्यालय, पिंपरी, पुणे 18. तुम्हाला गोष्ट ऐकायला आवडते का? हो, मला बी खूप आवडते. माझ्या गोष्टीचे नाव आहे गोड शिक्षा. एका दिवशी अकबर बादशहा दरबारात आले. ते सिंहासनावर विराजमान झाले आणि लगेच तो दरबारातील सरदारांना म्हणाला, आज एक व्यक्तीने माझी दाढी ओढली आहे, सांगा त्याला मी काय शिक्षा देऊ? हे ऐकून सर्व सरदार विचारात पडले. ते एकामेकांच्या कानात कुजबूज करू लागले. थोड्याच वेळात एक सरदार म्हणाला, महाराज, ज्याने कुणी हे वाईट कृत्य केले आहे त्याचे डोके उडून द्या. तर दुसरा सरदार म्हणाला, अरे, असा कोण मूर्ख आहे ज्याची अशी हिंमत केली? त्याला तर हत्तीच्या पायाखाली तुडवलं पाहिजे. जितके सरदार तितक्या शिक्षा प्रत्येक सरदाराने निरनिराळ्या सांगितल्या. सांगितलेल्या शिक्षा ऐकून बादशहा वैतागून गेला. शेवटी त्याने बिरबलाला विचारले, बिरबल, तुला काय वाटते की माझी दाढी ओढणाऱ्याला मी काय शिक्षा केली पाहिजे? बिरबल गालातच गोड हसला आणि म्हणाला, महाराज, तुम्ही त्याला प्रेमाने मिठाई भरवा. या अपराधाची हीच योग्य शिक्षा आहे. बिरबलाचे बोलणे ऐकून बादशाह खुश झाला. तो म्हणाला, तुझे म्हणणं योग्य आहे, पण तरीही सांग की माझी दाढी कोणी ओढली असेल? बिरबल म्हणाला, छोट्या बाळराजांशिवाय अशी हिंमत कोण करू शकते? त्यांनी तर प्रेमानेच असं केलं असणार, त्यामुळे तुम्ही त्याला मिठाई भरवलीच पाहिजे. बिरबलाचे म्हणणं बरोबर होते. आज सकाळी बाळराजे बादशहाच्या कडेवर बसले होते. खेळता खेळता त्याने बादशहाची दाढी सोडली होती. चतुर बिरबलाचे उत्तर ऐकून बादशाह खुश झाला. मात्र दरबारातील बाकीचे सर्व सरदार वरमले. धन्यवाद.